सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती, गाडी वगैरे आली होती आपली गुजरातला. तर गुजरातून आता गाडी वगैरे खाली करून पूर्णपणे आता आपली गाडी निघाली भरून बँगलोर करता. लोडिंग पण चालू आहे पाठीमागं, पाहू शकताय. तर मित्रांनो, आता लोडिंग वगैरे आलेलं आहे आवरत आपलं. तर गाडी वगैरे लोड झाल्याच्या नंतर पूर्ण आपण इथून निघूयात, ताडपत्री वगैरे बांधून एकदम पॅक टॉपमध्ये. एक अर्धा एक तासात पूर्णपणे आपली गाडी पण लोड होईल इथून. निघून यात. बँगलोरचा सफर कसा होतोय कसं नाही, तुम्ही बी शेवटपर्यंत बघत चला. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही भावांनो. प्लीज सबस्क्राईब करावंच लागतंय. बघूयात आता किती राहिली पाठीमागे जाऊन गाडी वगैरे लोड व्हायची. फायनली मित्रांनो, तर वाजले आता 5. आपली गाडी वगैरे झालेली बांधून, पाहू शकताय. पूर्णपणे एकदम टाकाटाकमध्ये गाडी बिडी बांधलेली. तर मित्रांनो, करूयात आता प्रवासाला आपल्या सुरुवात. खऱ्या अर्थाने आपला प्रवास झालेला आहे आता चालू, वे टू बँगलोर डायरेक्ट. मी निघतो आता इथून. हे राहिंदर बघा आलेलं आहे. हा झुलतोय, हा झुलतोय.
खोया है जहाँ दर्द भरा है, आंखें भी नम है, दिल ठहरा है। ख्वाबों में जो था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है। यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है। तेरी यादें दिल से लिप
तर भावांनो, आता वाजले 7:30 बरोबर आणि गाडी पोहोचलेली आपली कर्जनला. नॉनस्टॉप आता हळून चाललेली बॉम्बे एक्सप्रेस. जलद आहे नुसती, गिअर लावायचं नाही, स्टेअरिंग फिरवायचं नाही, निवांत बसून राहायचं काम आहे नुसतं डायरेक्ट बडूतपर्यंत. तर बघूया आता प्रवास तर राहणार आहे आपला कंटिन्यू. डायरेक्ट आता सकाळी थांबल्यावर जेवण बिवण करूयात कुठं तरी. आज तर काय सोन्याला जेव बिव घालायचं नाही आपल्याला, उपास आहे कंटिन्यू. सकाळपासून पण जेवण केलं नाही, त्यामुळं आता बी सोन्या उपाशी मारायचा आहे. कमेंटमध्ये सांगा सोन्याला उपास ठेवायचा आहे का जेव घालायचा आहे. दुसऱ्या बाजूने बघूयात मग. करूयात आता प्रवासाला आपल्या डेली सुरुवात.
इथं जेवायचं सोन्या. तर भावांनो, आता गाडी बी पोचली आपली किमला. करूयात जेवण वगैरे आणि निघूया तिथून. पाहू शकता हॉटेलचं लुक. गुजरातला एवढंच काम लय भारी. हॉटेल बिटेल नाद खोळायचं जेवायला. बन झालेलं आहे जेवण बिवण आता फायनली. फक्त नाव मोठं, लक्षण खोटं आहे. काय जेवण बिवण क्वालिटी नाही अजिबात. डबल थांबायचं नाही तर कधी. अजिबात क्वालिटी नव्हतं. उगाच थांबलो तोय पण.
मग काय पैसे लगे.
निघूयात आता आपण इथून. चांगला 2-3 मिनिटाचा काढू, थोडासा काढ, माझा नको काढू. हाय मित्रांनो, तर आपली गाडी वगैरे पोचलेली आहे अर्ध्या सापुताऱ्याच्या घाटामध्ये. आता कंटाळा पण खूप आलाय. बघूयात पूर्ण घाटबीट चढूयात, मग थांबूयात वरी जाऊन.
अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते। फिजा में घुली उदासी, जैसे बारिश बिना बदली।
हर कदम पे यादों का घना कोई जंगल सा है. तेरी हंसी की गूंज आज भी कानों में बजती, कभी जो ताजगी थी अब सिवा घुटन के कुछ नहीं.
सो भावांनो, विषय झालेला आहे हार्ड. 5 वाजलेत, नाशिक पण पास केलेलं आहे. नॉन स्टॉप अहमदाबाद ते नाशिक फक्त आणि फक्त 11 तासात गाडी आलेली. नॉन स्टॉप आलेली आहे. खाली करायची म्हणून गाडी बी. पाहू शकताय गाडी. थंडी थंडी, वाईट थंडी पडली मित्रांनो. बघूयात आता नगरात जायला किती टाइम होतोय काय. निघूयात. तर आपला सफर राहणार आहे कंटिन्यूस, तुम्हाला माहिती नॉन स्टॉप म्हणजे नॉन स्टॉप असतो आपल्याकडे दणका. निघूयात, करूयात आपल्या सफरला स्टार्ट. हाय मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर सकाळचे 6:30 आणि 6:30 वाजल्यामुळे झाले आपलं आता गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आता गाडी पण आपली पोहोचलेली नांदूर शिंगोट्याला. तर झोप पण येईल, आता जरा झोपतो, उठूयात सकाळी नगरला. टायर पण झाला आहे पंक्चर, पंक्चर पण काढायचं, लिफ्ट्याच टायर आहे, पंक्चर काढायच्या टायमाला उठूयात. तर बाय बाय तुमचं. तर सो हाय मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 2 आणि गाडी वगैरे पण पोचलेली आपली नगरच्या पुढं मिरजगावला. म्हणजे तसं लवकर झाला असतो, घरी पण गेलतो, घरी 2-3 तास थांबून आता निघालेलो मी. तर आपली गाडी वगैरे पोचलेली मिरजगावला DF वगैरे टाकायला. तर मित्रांनो, इथं आता करूया DF वगैरे फुल आणि निघूया तिथून. आता यायचं नव्हतं पण पार्टीने सांगितलं समोर गाडी उद्याच्याला खाली करून देऊ, त्यामुळं मी निघालतो, नाही तर घरी गेलतो आपण. तर बघूयात आता पुढं जायला उद्याच्याला जाते का नाही जाते गाडी, लेट पण झालंय. आणि तुम्ही पाहू शकताय झोपेने डोळे वगैरे कसले झाले तराट फुल. बघूयात आता उद्याचा सफर कसा राहते काय नाही. फुल टायमिंग असणार आहे कडक मंडी. तर निघूयात आता इथून DF वगैरे फुल करून. तर मित्रांनो, फायनली झालेलं आपलं डिझेल, आपलं DF वगैरे फुल करून युरिया बियुरिया डिझेल बिझेल टाकलेलं आहे. फायनली आता गाडी झालेली स्पीडमध्ये धावायला सज्ज आहे. आणि आता फुल टायमिंग लावायचं आपल्याला, डायरेक्ट जायचंय कुठं, सिटीमध्ये जायचंय, म्हैसूर रोड बस स्टॉपमध्ये, मेन सिटी बँगलोरची, बँगलोरची मेन सिटीमध्ये भाग्यलक्ष्मीला आपली गाडी वगैरे आणणार आहे खाली. शेटने सांगितलंय की बाबा उद्याच्याला लवकर या, गाडी वगैरे खाली करून देतो म्हणून पटकून. तर बघूयात मित्रांनो आता सफर कसा होतंय, काय होतंय काय नाही, अडचण येते का नाही येते, की उद्या जाते का नाही जाते. खूप सारे सस्पेन्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. गाडी आमची जाते का नाही जाते टायमिंगला, बघूयात आता प्रवासाला केलेलं आहे सुरुवात, जो होगा देखा जाएगा. हाय मित्रांनो, तर आता वाजलेत बरोबर 7.
आणि आपण आता पंढरपूर, मंगळवेढा वगैरे पूर्णपणे पास करून, उमदीची बॉर्डर पण पास करून थांबलो होतो आता जेवायला. तर भावांनो, करूयात जेवण वगैरे. ह्याच्या आधीचा ब्लॉग तर काय शूट करता आला नाही, कारण सोन्या थांबलेला आहे घरीच. मामा आले त्यानं, मी गाडी चालवत असल्यामुळं काय शूट करायला जमलं नाही एवढं. तर आता जेवण वगैरे करून बसूयात गाडी चालवायला. इथून पुढचं पूर्णपणे शूट करूयात बँगलोरपर्यंत. तर सफर तर आपला कंटिन्यूच आहे. तर बघूयात मग कसं होतंय काय होतंय. तर भावांनो, आता करूयात जेवण वगैरे आणि जेवण करून निघूयात इथून. झोप पण खूप येते, तर बघूयात कवर जागणार होतं कवर नाही. तसं तर अहमदाबादपासून गाडी चालवायला बसलेलो आहे पूर्णपणे, अजून कसलीच झोप नाही. आणखीन पण बघूयात पुढला सफर कुठवर जात आहे कुठवर नाही. आज बघायचं आहे रेकॉर्ड आमदाबाद टू बँगलोर नॉनस्टॉप. आणि उद्या आपल्याला महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या उद्या गाडी आपल्याला करायची खाली. तर निघूया तिथून जेवण वगैरे करून. फायनल मित्रांनो, आता खाल्लंय दाबून, झोपायचं आता दाबून. मग आम्हाला बसवायचं आता गाडी चालवायला. स्लीप डायरेक्ट आता उठणार आलमट्टी विजापूरलाच.
गुड मॉर्निंग भावांनो. तर ब्लॉगचा आपल्या आहे दुसरा दिवस आज आणि आता वाजलेत 6. गाडी पण पोहोचली शिऱ्याच्या जवळ, म्हणजेच लय अंतर काढलंय मापाच्या बाहेर गाडी. आज नॉनस्टॉप निघालो. 1 वाजता चहा प्यायला, डायरेक्ट 6 वाजता गाडी थांबली आता चहा प्यायला. तर टायर वगैरे पूर्णपणे चेक केलेत, पाहू शकताय. तर बघूयात, बँगलोरला जायचं आपल्याला. 12च्या आतमध्ये नो एंट्रीत गाडी घालायची. कसलाही वेळ न गमवता आता निघूयात आपण इथून.
बीते लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियां, दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है. अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा. वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं. मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते. सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते.
सो गुड मॉर्निंग. तर आता आपण गाडी वगैरे आलेली आहे शिऱ्याच्या पुढं. टोल नाका वगैरे पास केलेला आहे आपण. आता प्रवास आपला चालूच आहे कंटिन्यू. बघूया शिऱ्या वगैरे कधी बँगलोरला काय.
किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी है अब फीकी. तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी. जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा.
सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजले बरोबर 7:30. आपली गाडी पण आलेली तुमकूरच्या पुढं, म्हणजे नीलबांगल्याला. बँगलोर राहिले फक्त आता 40 किलोमीटर. तुमकूरच्या नीलबांगल्याच्या मध्ये आता मी उभा. तर बघूयात आता 8 वाजेपर्यंत आपण जाऊयात बँगलोरला. तसं बी आता लवकर आलो आपण. नो एंट्री, आता नो एंट्री उघडल्याच नंतर जायचं आपल्याला खाली करायला सिटीमध्ये.
मेन सिटीमधला माल आहे आपला, त्यामुळे जरा लेटच जाऊयात. पाहू शकताय गाडी वगैरे आता थांबलेलो ह्या धाब्यावरती. आणि मित्रांनो, धुकं तर एवढं पडलंय की खतरनाक धुकं पडलंय उगं. वापच चालू दिसत्या, थंडी बी लय बेकार पडली आहे. बघू शकताय गाडी कसं काय बांधली, कमेंटमध्ये सांगा. टाईटमध्ये एकदम. हा हवे इमान चाललंय इमान. तर बघूयात मित्रांनो, आता सिटीत गेल्यानंतर काय होतंय काय नाही, किती बेजारी होते. बेजारी तर 100% निघणारच आहे, कारण ट्रॉफिक म्हणजे माइंदाळ ट्रॉफिक असणार आहे, लय वाईट ट्रॉफिक असणार आहे. पार्टीने तर सांगितलंय की मालच शिल्लक नाही, कधी बी या गाडी वगैरे खाली करून देऊ. ही बघा वालो कसं काय चालली सनाट, एक नंबरची टॉपची गाडी वालो म्हणजे. तर बघूयात मित्रांनो, डायरेक्ट बँगलोर सिटीत गेल्याच नंतरच.
था वो टूटा है, बाजुओं में कोई अब रूठा है. यहाँ मेरे साथ तू नहीं है, आसमां में काली घटा भी सही है. तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है. तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है. धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है.
आज किती ट्रॉफिक आहे मरणाचं.
हाय मित्रांनो, तर फायनली आता वाजलेत बरोबर 10:45 आणि ऑन the way आपली गाडी आता पोहोचलेली जस्टची इथं बँगलोर एनटीपेट मार्केटमध्ये, म्हणजेच बँगलोरचे मेन सिटी मेन बीट जे आहे पेठ, आपण ज्याला पेठ म्हणतो, त्याच एनटीपेटला आता आपली गाडी पोहोचलेली खाली करायला. पाहू शकताय पुढं कसलं जाम लागलंय ट्रॉफिक मित्रांनो, फुल जाम बीट आहे.
आपली गाडी पण पाठीमागं चालू आहे खाली करायला. तर मित्रांनो, हा ब्लॉग करूयात आपण आता इथंच एंड. तर हा ब्लॉग कसा आवडला तुम्हाला कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर भेटूयात मित्रांनो लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.